श्री गणेशाला तुळस का वाहत नाहीत? खूप वर्षांपूर्वी ब्रह्मकल्पाच्या वेळी, म्हणजे ब्रह्माच्या दिवसाच्या पहिल्या भागात, भगवान एकदंत गंगा नदीच्या काठी बसून ध्यान करत होते. ते भगवान विष्णूंचे एक उत्कट भक्त होते. नेहमी भगवान श्रीहरी, भगवान विष्णूंवर लक्ष केंद्रित करण्यात त्यांचं ध्यान वेळ घालवत असत. त्यांच्या प्रामाणिक तपश्चर्येमुळे परिसर त्यांच्या भक्तीने, तेजाने भरू लागला. त्याच्या खाली रत्नजडित गालिचा, त्याच्या अंगावरती चंदनाचं लाकूड आणि त्याच्या गळ्यात पारिजात, रात्रीच्या फुलांची चमेली, फुलांची माळ, सोने, चांदी, मोती इत्यादी माळा घातल्या होत्या. त्याच्या भोवती पिवळ्या रंगाचे मलमलचे कपडे गुंफलेले होते आणि त्यांचा चेहरा हजारो सूर्यांसारखा तेजस्वी दिसत होता. इतके की त्याचा एक दात आणि एक सुंडही सुंदर दिसत होती. तो हरिभक्तीत इतका मग्न होता की तो सतत डोळे उघडत आणि बंद करत असे. हे दृश्य मनमोहक होते. तेव्हा तुळशी गंगेच्या काठावर भटकत होती आणि तिने भगवान एकदंताचे हे दिव्य दृश्य पाहिले. ती थांबून विचार करते, हे गणपतीचे किती दिव्य रूप आहे. मला त्याच्याशी माझ्या प्रवासाबद्दल चर्चा करायला हवी आणि त्याचे ज्ञान शोधायला हवे. तो माझ्या शोधाचे नक्कीच मला मदत करू शकेल. उत्सुकतेनं तुळशी बोलू लागली, अरे गणेश, इथे संपूर्ण वातावरण तुमच्या तपश्चर्येला कसे साथ देत आहे आणि हे दृश्य अद्भुत कसे बनवत आहे? यासाठी काही विशेष पूजा आहे का? जर तसे असेल तर कृपया मला सांगाल का की तुम्ही कोणाची प्रार्थना करत आहात? एकदंत त्याच्या समाधीमुळे विचलित झाला. त्याने तुळशीकडे पाहिले. मग त्याने शांतपणे तुळशीला विचारले, आई, तू कोण आहेस? तू इथे का आली आहेस? तू माझ्या ध्यानात व्यत्यय आणण्याचे काही कारण आहे का? तुळशीनं स्वतःची ओळख करून दिली आणि म्हणाली, तुमच्या तपश्चर्येबद्दल सविस्तर जाणून घेण्याची मला उत्सुकता होती. तेव्हा एकदंत म्हणाला, आदरणीय आई, तपश्चर्येत व्यत्यय आणणे हे पाप आहे आणि तुम्ही हे पुन्हा करू नये. देव तुम्हाला नशीब देवो. कृपया येथून निघून जा. तुमचे काम करायला जा. तुळशीने तिची कहाणी सांगितली. मी धर्माची राजाची कन्या आहे आणि पूर्णपणे जोडीदाराच्या शोधात जगभर भटकत होते. श्री विष्णूंचे नाव जपत होते. एका पवित्र स्थानावरनं दुसऱ्या पवित्र ठिकाणी तीर्थयात्रा करत होते. या प्रवासादरम्यान मला खूप पुरुष भेटले आहेत, पण तुमच्यासारखे कुणीही नाही. तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? आम्ही एकमेकांसाठी परिपूर्ण आहोत असे दिसते. तेव्हा एकदंत म्हणाला, आई, लग्न करणे इतके सोपे नाही. लग्नात अडचणी आणि जबाबदाऱ्या येतात. माझ्या मते लग्न फक्त दुःखच देतं. ते माझ्यासाठी नाही. कृपया माझ्यासाठी लक्ष ठेवू नका, कारण पुढे तुम्हाला अनेक योग्य जोडीदार सापडतील.
या नकारामुळे संतप्त झालेल्या तुळशीनं एकदंताला शाप दिला. एकदंत, तुझं लग्न नक्कीच होईल. माझे शब्द खोटे ठरणार नाहीत. या घटनेनं धक्का बसलेल्या एकदंतानं तुळशीला शाप दिला. देवी, तू मला अनावश्यक शाप दिला आहेस, म्हणून मीही म्हणेन की तू वृंदा नावाच्या असुराशी म्हणजेच राक्षसाशी लग्न करणार आहेस आणि तुझे मृत्यूनंतरचे जीवन एका वनस्पतीत रूपांतरित होईल. यामुळे दुःखी होऊन तुळशीनं क्षमा मागितली. एकदंत म्हणाला, तुझी चिंता मी समजतो. या शापातही तुझ्यासाठी एक वरदान आहे. तुला श्री नारायण म्हणजे भगवान विष्णू प्रिय करतील. तुझ्याद्वारे मानव भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करतील आणि मोक्ष प्राप्त करतील. तू धार्मिक होशील आणि देवांगनांपासून सन्मानित होशील. पण मी कधीही तुझ्यावर प्रसन्न होणार नाही आणि तुला प्रत्येक रूपात नाकारेन. असे बोलून भगवान एकदंत आपले ध्यान चालू ठेवण्यासाठी बद्रीनाथला निघून गेले. तुळशीने पुढे असुरांचा राजा शंखचूड वृंदा याच्याशी लग्न केले. शंखचूड त्याच्या मागील जन्मात भगवान श्रीकृष्णांचा आवडता मित्र सुदामा होता. राधेनं दिलेल्या शापाची पूर्तता करण्यासाठी त्यानं असुराचे जीवन जगले. भगवान विष्णू स्वतः वृंदाला मानवी रूपातून तुळशीच्या रूपात रूपांतरित करण्यासाठी मदत करण्यासाठी आले होते आणि नंतर ते तिच्या आत्म्याला वैकुंठधाम येथे घेऊन गेले.